प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
रयत शिक्षण संस्थेचे बळवंत कॉलेज VITA येथे दिनांक वीस ते बावीस ऑगस्ट रोजी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन प्रोग्राम दोन हजार पंचवीस सव्वीसचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षतर्फे प्राचार्य डॉक्टर व्ही एस शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्यांची ओळख गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक राहुल पाटील यांनी करून दिले. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर सी आर बोबडे, उपप्राचार्य डॉक्टर आर एस मरे आणि उपप्राचार्या प्राध्यापिका राणी किर्दत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. गुणवत्ता हमी कक्ष व त्याचे महत्त्व या विषयावर प्राध्यापक राहुल पाटील, कॅम्पसमधील संधी या विषयावर doctor V S Raut, career oriented अभ्यासक्रमाची गरज या विषयावर डॉक्टर आर एस मारे, तर खेळ विभाग चकदे बळवंत यावर एस एस दौंडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच शिष्यवृत्ती योजना S R Rathod, N S S समाजाभिमुख कार्य doctor P G Babar, N C C महाविद्यालयाचा अभिमान दौंडे, मुलींसाठी नवनवीन संधी सौ ए बी मामलाया, विशाखा I C C समिती महिला सुरक्षा सौ आर जी किर्दत, ग्रंथालय ज्ञानाचे मंदिर डॉक्टर एन पी पाटील, स्पर्धा परीक्षा केंद्र व प्लेसमेंट सेल श्रीकांत गिमवेकर, विविध शासकीय व संस्थात्मक योजना डॉक्टर अरविंद तापसे व सांस्कृतिक उपक्रम कला व आनंदोत्सव डॉक्टर दादासाहेब खारत या विषयांवरही मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील कला, वाणिज्य आणि विज्ञान विभागातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. तसेच विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा व करिअरविषयक संधीबरोबरच शिष्यवृत्ती, शासकीय योजना, कॅम्पस सुविधा तसेच N S S, N C C सारख्या उपक्रमांमधून शिस्त, नेतृत्व गुण व समाजाभिमुखतेचे महत्त्व पटवून सांगण्यात आले. नव्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी व त्यांचा सर्वांगीण विकासासाठी हा इंडक्शन प्रोग्राम उपयुक्त, माहितीपूर्ण व प्रेरणादायी ठरेल, असे मत प्राचार्य डॉक्टर व्ही एस शिवणकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका अपूर्वा लोटके, प्राध्यापक प्रशांत गांजवे व डॉक्टर प्रियांका शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दिनेश धोंगडे यांनी मांडलेत. Laxman Patil, seven star news, Vita.